अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अखंड सौभाग्यासाठी तसेच कुमारिका आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात, ते म्हणजे हरितालिका व्रत. हरितालिका व्रत हे सर्व व्रतांमध्ये विशेष आणि महत्त्वाचं मानलं जातं. तर या हरितालिका व्रताच्या पूजेसाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर त्यासाठी लागणारी पूजाविधीची माहिती, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अतिशय साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला वाळू लागणार आहे. ही वाळू जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला फळांची त्याचबरोबर फुलांची या झाडांची पानं जी आहेत ती लागणार आहे. किमान तुम्ही 5-5 पानं जरी घेतली तरी चालणार आहे. तुमच्याकडे जेवढे शक्य असतील तेवढे घेऊ शकता. त्यानंतर बघा, पूजेसाठी तुम्हाला चौरंग किंवा पाट जे काही तुमच्याकडे असेल ना ते लागणार आहे. त्यानंतर चौरंगावर टाकण्यासाठी एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. शक्यतो तो लाल रंगाचा असावा, नसेल तर अगदी दुसरा कुठला असेल तरी चालेल. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या जो आहे तो लागणार आहे. तो नसेल तर अगदी स्टीलचा जरी असेल तरी चालणार आहे. त्यानंतर देवाची घंटा जी आहे, घंटी जी आहे ती लागणार आहे. तर यानंतर कापसाचे वस्त्र तयार करून घ्यायचं आहे. बघा, तयार करता येत नसेल तर अगदी मार्केटमध्ये रेडीमेड मिळतं, ते जरी आणलं तरी चालणार आहे, ते तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर नागवेलीची 5 पाने तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर सौभाग्य जे लेणं आहे 16 शृंगारांचं पैकी अगदी काहीही जे काही तुमच्याकडे असेल ना, बांगड्या, टिकली, आरसा जे काही असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. ते किंवा बघा रेडीमेड पाकिट देखील मिळतं, ते आणलं तरी चालणार आहे. फुलं घ्यायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची आपल्याला स्थापना करायची आहे. त्यासाठी गणपती बाप्पांना प्रिय असणारं जास्वंदाचं फूल जर मिळालं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर वेगवेगळी दुसरी देखील तुम्ही फुलं घेऊ शकता. त्यात गोकर्णाचं फूल अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्ही घ्यायचं आहे. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. गुलाब, झेंडू जे काही तुमच्याकडं असतील ना ते तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर एक कोरं वस्त्र लागणार आहे. अगदी मार्केटमध्ये छोटी छोटी बघा वस्त्र जी भेटतात ते तुम्ही आणू शकता. त्यानंतर हळदी कुंकवाचा करंडा लागणार आहे, थोड्याशा अक्षता लागणार आहे. त्यानंतर सुपारी, गूळ, खोबरं लागणार आहे, थोडी खडीसाखर लागणार आहे. खडीसाखर नसेल तर अगदी आपली जी रेग्युलरची जी साखर आहे ती घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर पंचामृत लागणार आहे. तर हे पंचामृत आपल्याला सर्वांना माहीत आहे त्या कसं तयार करायचं. दूध, दही, तूप, साखर आणि मध या 5 वस्तू एकत्र करून हे पंचामृत तयार केलं जातं. हे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं दूध घ्यायचं आहे. हे दूध घेताना नेहमी कच्चं दूध घ्यावं हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर अक्षता घेताना देखील हे अखंड तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे. तुटलेले तांदूळ घ्यायचे नाही, तुकडा तांदूळ घ्यायचा नाही. त्यानंतर दुर्वा, आघाड्याची पानं लागणार आहे, तुपाचा दिवा, धूप, कापूर, उदबत्ती, 5 प्रकारची फळं जी आहे ती लागणार आहे. आता 5 प्रकारची फळं जर अवेलेबल नसतील ना, अगदी तुम्ही केळी जरी घेतल्या तरी चालणार आहे. तर या ज्या आहेत त्या वस्तू लागणार आहे. त्याचबरोबर 5 खारीक, 5 खोबरं, 5 बदाम, 5 हळकुंड त्या हे देखील तुम्ही घेतलं तरी चालणार आहे. तुमच्याकडं जे काही अवेलेबल असेल ना ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर 2 समया लागणार आहे. आणि तुम्हाला जर अजून काही साहित्य जर माहीत असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. तर सर्वप्रथम काय करायचं आहे बघा, पाट मांडायचा आहे किंवा चौरंग जो घेतलेला आहे तो तुम्ही मांडायचा आहे. त्याच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढायची आहे, तो पाट सजवायचा आहे. त्यानंतर त्या पाटावर वाळूने शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर पाटाच्या दोन्ही बाजूला समई लावून घ्यायची आहे, ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम ताम्हण घ्यायचं आहे, ताम्हणात सुपारी घ्यायची आहे, सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर बघा त्यावर सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर दुधाने, मग पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः किंवा बघा तुम्ही हा मंत्र जो आहे तो जप करायचा आहे. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा अभिषेक करून झाल्यानंतर ही सुपारी स्वच्छ पुसून ती विड्याच्या पानावर ही सुपारी गणपती बाप्पा म्हणून तिची स्थापना करून घ्यायची आहे. त्याचबरोबर शिवलिंगाचं तोंड जे आहे, जेव्हा आपण वाळूची शिवलिंगाची पिंड तयार करतो तिची त्याचं तोंड जे नेहमी हे उत्तरेकडेच असावं. त्यानंतर बघा त्याच्यासमोर हे गणपतीची स्थापना सर्वात आधी करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती म्हणजे सुपारीची पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, त्यांच्या आवडीचं दुर्वा आहे, जास्वंदाचं फूल आहे, हे अर्पण करून घ्यायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायला विसरायचं नाही, हे मात्र आवर्जून ठेवायचं आहे. त्यानंतर थोडीशी खडीसाखर तुम्ही व्हायची आहे. त्यानंतर शिवपिंडीची पूजा करून घ्यायची आहे. तर काय करायचं आहे बघा, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर गोकर्णाचं फूल, धोत्र्याचं फूल जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्याकडे हरितालिकेची मूर्ती असेल तर ठीक आहे, नसेल तर काहीच हरकत नाही. वाळूच्या 2 राशी ज्या आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहे आणि तिलाच हरितालिका म्हणून मानायचं आहे आणि तिची देखील याचप्रमाणे पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. जे काही तुमच्याकडं आहे ना ते अर्पण करायचं आहे. हेच त्यानंतर शिवपिंडीवर देखील बघा कापसाचं वस्त्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला आघाडा हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर नागवेलीची 5 पानं जी आहेत ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यावर प्रत्येक पानावर एक एक सुपारी, एक एक खारीक, एक एक हळकुंड, खोबरं जे काही तुमच्याकडं आहे ना अगदी ते तुम्ही त्यावर ठेवू शकता. हे करून झाल्यानंतर शिवपिंडीला बघा फळं, फुलं अर्पण करून घ्यायचे आहेत. जी काही फुलं आहेत ते अर्पण करायचे आहे. आणि हे अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय, नमः शिवाय अगदी तुम्हाला बघा ह्याचा अगदी मनापासून श्रद्धेने, विश्वासाने अगदी मनापासून हा जप करीत पूजा करायची आहे. त्यानंतर थोडा बघा तुम्ही गोड म्हणून खडीसाखर ठेवायची आहे. त्यानंतर त्या पानांवर सर्वप्रथम थोडंसं पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर दुधाने करायचा आहे, त्यानंतर थोडासा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा थोडंसं पाणी जे आहे ते या पानांवर म्हणजे शिवलिंग जे तयार केलेलं आहे त्यावर हे अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यानंतर बघा एका ताटामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि शृंगारातील जे काही साहित्य आहे ते जे काही तुम्ही घेतलेलं आहे, बांगडी असेल, टिकली असेल, हळदी कुंकवाचा करंडा असेल, जे काही असेल ना ते अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यानंतर मात्र बेलाचं पान, एक तरी बेलाचं पान अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही. हे सर्व करून झाल्यानंतर बघा हळदी कुंकाचा करंडा ठेवायचा आहे. धूप, दीप, कापूर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व पूजा अगदी यथाशक्ती जशी शक्य होईल तशी अगदी श्रद्धेने करायची आहे. आणि त्यानंतर सर्व पूजा करून झाल्यानंतर हरितालिकेची कथा जी आहे ती वाचायची आहे. आता बघा, हरितालिकेची कथा जर वाचायची आहे किंवा ऐकायची आहे, त्यानंतर हरितालिकेची आरती देखील करायची आहे. हे झाल्यानंतर हा हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हरितालिकेची कथा ही आवर्जून वाचायची आहे. ती जर वाचली नाही तर ही पूजा जी आहे ती तुमची अर्धवट राहणार आहे. या व्रताचं जे फळ आहे, जे पुण्य आहे ते तुम्हाला प्राप्त होणार नाही. म्हणून हरितालिकेची कथा ही आवर्जून वाचायची आहे. हात जोडून प्रार्थना करायची आहे. देवाकडे अखंड सौभाग्याचं मागणं जे आहे ते मागायचं आहे. अशा पद्धतीने हरितालिकेची पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर ही पूजा कुमारिका देखील करू शकतात. त्यांना भगवान शंकरांसारखा पती मिळावा, त्यांच्या मनासारखा पती मिळावा यासाठी त्या हे व्रत करू शकतात. बघा, माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे सर्वप्रथम व्रत केलं होतं. म्हणूनच कुमारिका आपल्याला मनासारखा पती मिळावा म्हणून देखील हे व्रत करतात. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीचं दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करत असतात. अगदी अशाच पद्धतीने साधे आणि सोपी पद्धतीने तुम्ही हरितालिकेच्या पूजा करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.